एकदाच पीठ भिजवा आणि बनवा साबुदाणा बटाटा पापड, साबुदाणा बटाटा चकली आणि साबुदाणा बटाटा कुरडई. एकदाच बनवा उन्हाळी वाळवण, तेही एकाच पिठात. एकदम खुसखुशीत चकली, पापड आणि कुरडई बनवण्यासाठी आता मापाचं टेन्शन नाही. एकच व्हिडिओ बघा, एकाच व्हिडिओत एकदम परफेक्ट मापासहित तुमची पापडी, चकली, कुरडई कुठलीही चुकणार नाही. चवही एकदम छान आणि शंभर टक्के फुगणार. साबुदाणा कसा भिजवला आहे व शिवाय प्रत्येक पदार्थामध्ये कुठले चेंजेस करून चव वेगवेगळी आणू शकतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ यूजफुल वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना साबुदाणा बटाट्याचं माप किती घ्यायचं किंवा साबुदाणा भिजवताना पाणी किती वापरायचं हे कळत नसेल अशा मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा.
तर त्यासाठी दोन कप साबुदाणा म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा तीन कप गरम पाण्यात भिजत घाला. पाणी कोमट किंवा उकळतं घ्यायचं नाही आहे. कोमट पाण्यात साबुदाणा व्यवस्थित भिजणार नाही व उकळत्या पाण्यात साबुदाणा चिकट होऊन जाईल. त्यासाठी पाणी तीन कप गरम पाण्यात भिजत घाला. साबुदाणा पूर्ण रात्रभर भिजत घाला व सकाळी वापरा. अर्धा किलो साबुदाण्यासाठी दोन किलो बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहे. बटाटे चांगले नरम होतील इतके उकडून घ्या. थंड झाल्यानंतर बटाट्याचे साल काढून थोडा साबुदाणा आणि बटाटे एका वेळेस दोन ते तीन बटाटे घालून व थोडा साबुदाणा घालून पुरणाच्या चाळणीतून काढून घ्या. पावभाजीच्या स्मॅशरने स्मॅश करा, पटपट चाळणीतून निघतो. साबुदाणा भिजवायला पाणी कोमट वापरल्यास साबुदाणा भिजतो, परंतु पाहिजे तेवढी पापडी फुगत नाही किंवा चकली फुगत नाही. त्यासाठी साबू किंवा उकळतही वापरू नका, साबुदाणा चिकट होतो आणि पुरणाच्या चाळणीतून खाली येत नाही. त्यासाठी योग्य प्रमाणात गरम पाणी साबुदाणा भिजवताना वापरा. चकली, पापडी किंवा कुरडई करताना दोन किलो बटाट्यासाठी आपल्याला अर्धा किलो साबुदाणा वापरायचा आहे. या प्रमाणात तुम्ही बटाट्याचं किंवा साबुदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर यामध्येच सात ते आठ मिरच्या मी बारीक वाटून घेतलेल्या आहे. कुरडई करायची असल्यास मिरची एकदम बारीक करून घ्या. आता या पिठात एक चमचा मीठ घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या. आता या पिठाच्या तुम्ही चकल्या, कुरडया, पापड्या काहीही बनवू शकता. सगळ्यात आधी आपण कुरडया बनवून घेऊ. कुरडईसाठी शेवेची जी प्लेट आहे ती मी कुरडईसाठी वापरली आहे. ती वापरून मी इथे कुरडया करून घेतल्या.
कुरडया करताना फक्त हिरवी मिरची चांगली बारीक वाटून घ्या किंवा लाल मिरचीही तुम्ही इथे वापरू शकता. चकली करताना तुम्हाला पाहिजे तर त्यामध्ये थोडा अख्खा साबुदाणाही घालू शकता. साबुदाणा एकदम छान भिजलेला आहे, त्यामुळे यामध्ये साबुदाणाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. चकलीतही हिरवी मिरची, लाल मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर ह्याच पिठाच्या तुम्ही पापड्या करू शकता. प्लास्टिकवर मी पिठाचा छोटा गोळा घेऊन त्यावर प्लास्टिक ठेवून प्लेटने दाबून पापडी तयार करून घेतली. आणखी एक करून दाखवते, ज्यावर आपण चकल्या त्या वाळत घातल्या आहेत त्याच प्लास्टिकवर मी छोटा पिठाचा गोळा ठेवला, वरून छोटं प्लास्टिक ठेवून त्यावर प्लेटने दाबून प्रेस करून घेतलं. झाल्या पापड्या, चकल्या, कुरड्या एकाच पिठात तयार. त्यात पाहिजे तर तुम्ही चेंजेस थोडे थोडे करू शकता. साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजवला आणि साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण व्यवस्थित असलं की पापड्या, चकल्या, कुरड्या सगळंच एकदम छान होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.